नमस्कार मंडळी, बोलून तर बघा नक्की फरक पडेल या चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, महाराष्ट्राची विधानसभा एका रंजक वळणावर येऊन ठेपलेली आहे. विरोधकांनी सुरुवातीच्या काळात लाडकी बहीण योजनेवर टीका केली व नंतर स्वतः योजना कायम करून रक्कम वाढवून देणार असल्याचे जाहीरनाम्यात सांगितलेले आहे. तर आपण आज पुन्हा एकदा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. महायुतीकडून विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे मैदानात आहेत, तर महाविकास आघाडीकडून भगीरथदादा भालके मैदानात आहेत. तर आघाडीत थोडीशी बिघाडी देखील झाल्याचे या मतदारसंघात दिसून येत आहे. शरद पवार राष्ट्रवादी गटातून अनिल सावंत यांनी देखील अर्ज भरला आहे, परंतु पक्षीय बलाबल पाहता मुख्य लढत ही समाधानदादा आवताडे व भगीरथदादा भालके यांच्यात होणार असल्याचे चित्र स्पष्ट आहे. खरं तर पंढरपूर मतदारसंघाचा विचार केल्यास हा कोणत्याच पक्षाचा बालेकिल्ला नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काम करणाऱ्या नेत्यांसोबत हा पंढरपूरचा मतदार असतो. 2021च्या पोटनिवडणुकीचा अपवाद वगळता 2009पासून इथल्या निवडणुका भालके, परिचारक, आवताडे अशा तिरंगी झाल्या आहेत. परंतु जेवढ्या वेळेस हे तीन विचाराचे उमेदवार एकमेकांविरोधात उतरले आहेत, त्या त्यावेळेस भारतनाना भालके यांच्या पारड्यात जनतेने थोडे जास्तच मतदान केल्याचे आपण पाहिले आहे. त्यावेळेस मुख्य लढत भालके विरुद्ध परिचारक अशाच व्हायच्या आणि समाधानदादा आवताडे नेहमी तिसऱ्या नंबरवर राहायचे. अप्रत्यक्षरित्या समाधानदादांची भारतनाना भालके यांना मदत व्हायची. समाधानदादा जायंट किलर ठरायचे व भारतनाना भालके चांगल्या मताने निवडून यायचे. तिन्ही वेळेस वेगवेगळा पक्ष असून देखील भारतनाना दरवेळेस चांगल्या फरकाने निवडून आले. परंतु 2019 साली भारतनाना भालके यांचं दुर्दैवी निधन झालं. नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीकडून भारतनानांचे चिरंजीव भगीरथदादा भालके मैदानात होते, तर महायुतीकडून समाधानदादा आवताडे मैदानात होते. यावेळेस मात्र परिचारक परिवार आवताडे यांच्या पाठीशी होता. अखेर सलग 15 वर्ष नंबर 3वर राहणारे समाधानदादा आवताडे, ज्यांची अप्रत्यक्षरित्या भारतनाना भालके यांना मदत व्हायची, त्यात समाधानदादांनी भगीरथदादा भालके यांचा निसटता पराभव केला व महाराष्ट्र विधानसभा गाठली. भगीरथदादा भालके यांनी कडवी झुंज दिली, परंतु अवघ्या 3373 मतांनी त्यांचा पराभव झाला. निवडून आलेल्या समाधानदादा आवताडे यांच्याकडे खूप कमी वेळ होता, परंतु फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने अनेक मोठी कामे मार्गी लावण्यात ते यशस्वी झाले. आता मात्र परिस्थिती खूप वेगळी आहे. आधीच आवताडे व परिचारक एकत्र असल्याने भालके यांच्या पुढे खूप मोठे आव्हान निर्माण झाले आहे. त्यात आघाडीत बिघाडी म्हणून शरद पवार राष्ट्रवादी गटातून अनिल सावंत यांना उमेदवारी देऊन भगीरथ भालके यांची डोकेदुखी वाढवली आहे. त्यात भीमा परिवार देखील आवताडे यांच्यासोबत राहणार असल्याचे पत्रक राज्यसभा खासदार मुन्नासाहेब महाडिक यांनी काढून भगीरथ भालके यांच्या चिंतेत भर टाकली आहे.
इतक्या सर्व महाशक्ती एका बाजूला असल्याने भगीरथदादा भालके एकटे पडले आहेत असं आपल्याला वाटू शकतं, परंतु खासदार प्रणिती शिंदे पासून ते कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यापर्यंत अख्खी काँग्रेसची मांदियाळी पंढरपूर मतदारसंघाची झाडझडती भगीरथदादांसाठी करत आहे. भगीरथदादांच्या सभांची गर्दी, कार्यकर्त्यांचा उत्साह व जनतेतून मिळणारा प्रतिसाद व सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतनानांचा पारंपरिक मतदार भगीरथदादांच्या पाठीशी उभा असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे भगीरथदादा समाधानदादांना कडवी झुंज देतील असं 100% वाटते. असो, शेवटी लोकशाहीच्या राज्यात मतदान दिवसापुरता का होईना राजा असणारा मतदार कोणाच्या पारड्यात मताचं दान टाकणार हे निकाला दिवशीच समजेल. पंढरपूर मंगळवेढ्याची मतदारसंघाची निवडणूक अशा वेगळ्याच वळणावर आलेली आहे. तर मंडळी, साध्या सोप्या सरळ भाषेत मुद्देसूद विश्लेषण ऐकायचं असेल तर कृपया बोलून तर पहा, नक्की फरक पडेल या चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या रिपोर्टची सूचना सरळ तुमच्या मोबाईलवर येईल. तर मंडळी, इतका सारा मिळणाऱ्या पाठबळावर समाधानदादा सहज निवडून येतील की 2009 साली विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासारख्या मातब्बराला चितपट करणाऱ्या भारतनानांची परंपरा भगीरथदादा भालके कायम ठेवतील? तर मंडळी, कोण ठरणार पंढरपूरचा दादा, समाधानदादा की भगीरथदादा? तर मंडळी, भेटू लवकरच नवीन विश्लेषणासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.